सावित्रीबाई फुलेंचा विजय असो! सावित्रीबाई फुलेंचा विजय असो! बालिका दिनाचा विजय असो! बालिका दिनाचा विजय असो!
बालिका दिनाचा, सावित्रीबाई फुले जयंतीचा. शिका आणि शिकवा, शिका आणि शिकवा. महात्मा ज्योतिराव फुले यांचा.
बालिका दिनाचा विजय असो! शिका आणि शिकवा, संघटित व्हा. बालिका दिनाचा विजय असो! बालिका दिनाचा विजय असो! शिका आणि शिकवा, संघटित व्हा. विजय असो! सावित्रीबाई फुले जयंती, सावित्रीबाई फुले जयंतीचा विजय असो! सावित्रीबाई फुले जयंतीचा विजय असो! शाळेत पाठवा. बालिका दिनाचा विजय असो! बालिका दिनाचा विजय असो! शिका आणि शिकवा, शिकवा.
त्या ठिकाणी खूप त्रास सहन करावा लागायचा. त्यांचं त्या ठिकाणी केशोपन करायचं म्हणजे विशेषतः ही उच्चवर्णीय जातीमध्ये ते फार मोठ्या प्रमाणात पसरलेलं होतं. तिचे लवकरच केस काढले जायचे आणि मग तिला शुभ ठिकाणी तिला प्रवेश नाही, बाहेर तिला फिरायला बंदी. मग असं त्या मुलींना खूप त्रास व्हायचा. आणि मग अशा मुली एकतर आत्महत्या करायच्या किंवा मग घरामध्ये बसून, आडबाजू बसून त्या कुढून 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 शेवटी त्यांचे ते त्या मृत्यू पाहायच्या. मग हे काही त्यांना सहन होत नव्हतं. मग ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी त्याच्यासाठी कार्य करण्याचं ठरवलं. मग त्याच्यासाठी काय करायचं बुवा, तर जे काही न्हावी समाजाचे लोक आहेत ते त्या ठिकाणी केशोपन करायचे त्या मुलींचं. तर त्यांनी त्यांचं मन बदलायचं अगोदर ठरवलं त्यांना.
ती ही पुरुष प्रधान संस्कृती असल्यामुळं सर्व धुरा ही पुरुषांच्या हातात सुरुवातीला असायची. म्हणजे बाईने दाराच्या बाहेर निघायचंच नाही. चूल आणि मूल एवढीच तिची मर्यादित, म्हणजे तिथपर्यंतच तिची मर्यादा होती. ती दाराबाहेर पडू पण शकत नव्हती. पण स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ जेव्हा रोवल्या गेली तेव्हा स्त्री शिकली आणि ती प्रगत झाली. त्यामुळं ती पुरुषांच्या बरोबरीनं आज समाजामध्ये बाहेर म्हणजे दाराच्या बाहेर पडून समाजामध्ये वावरू शकते. नाहीतर सावित्रीबाई फुलेंनी जर शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली नसती तर मैत्रिणींनो, आज आपण या ठिकाणी आलोही नसतो, तुम्हीही शाळेत आल्या नसते आणि मी तुम्हाला शिकवायला या ठिकाणी येऊ शकले नसते. पूर्वीच्या काही स्त्री
ज्या घराच्या बाहेर ज्यावेळेस त्या पडल्या त्यावेळेस त्यांच्यावर खडे मारणं, चिखल मारणं, शेण मारणं इतपत असे घाण किंवा वाईट कृत्य त्यांनी केले. ते सर्व सोसून सुद्धा सावित्रीबाई फुलेंनी आपला लढा त्या ठिकाणी निकाराने लढला. एवढं मुलींच्या बाबतीत अशी दुरावस्था होती की बालवयामध्ये लग्न व्हायचं. स्वतः सावित्रीबाई फुले यांचं लग्नच वयाच्या 9व्या वर्षी झालं होतं, तरीसुद्धा त्यांना ज्या ज्या अडचणी त्यांच्यासमोर दिसल्या ज्योतिबा फुलेंच्या माध्यमातून त्या पुढं नेण्याचा त्यांनी प्रयत्न केला. पुढं जाऊन ज्यावेळेस सतीप्रथासारखी अतिशय वाईट प्रथा त्या ठिकाणी चालू होती, त्या प्रथेला कुठंतरी दुजोरा देण्याच्या माध्यमातून केशवपान असेल किंवा त्या विवाहाच्या ज्या काही महिलांना अडचणी येत होत्या.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सिद्धी हरिराव लांडगे. मी आज तुम्हाला चारोळी सांगणार आहे. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, ती सावित्री आज जगाची शिलेदार, ती सावित्री आज जगाची शिलेदार. जय हिंद, जय महाराष्ट्र. माऊली. नमस्कार, माझे नाव श्रेया लांडगे. मी आज तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले यांची जयंती. प्रथम माझे
काशीत मी आज तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. आज 3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे.
नमस्कार, माझे नाव श्रावणी हरिराम लांडगे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य गुरुजन वर्ग व इथे उपस्थित माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831ला झाला. सावित्रीबाई फुले यांच्या आईचे नाव लक्ष्मी व त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नायसे पाटील असे होते व त्यांच्या पतीचे नाव ज्योतिराव फुले असे होते. त्यांनी मुलींची पहिली शाळा पुणे येथे काढली. त्या मुलींना उंबऱ्याच्या बाहेर यायचा प्रवेश नव्हता, तो त्यांनी मिळवून दिला. जेव्हा त्या शाळेत जायचे तेव्हा लोक त्यांच्यावर शेणफेक, दगडफेक, चिखलफेक करायचे, पण त्या तेवढा अन्याय सोसून आणि धाडस करून, जिद्द करून त्या शाळेत जायच्या आणि मुलींना शिकवायच्या.
ज्योतिराव फुले यांनी सावित्रीबाई फुलेंना काडीने मातीवर शिकवायचे. काडी हीच त्यांची लेखी होती आणि माती हीच त्यांची पाठी होती. म्हणूनच मला म्हणावेसे वाटते की नारी नारी क्या है, नारी नर की खान, उस नारी से जन्म है रामकृष्ण हनुमान, उस नारी से जन्म है रामकृष्ण हनुमान. जिच्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुले, जिच्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुले, तीच तीच ज्ञानदाती, तीच ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, सावित्रीबाई फुले. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राणी मुंता क्षीरसागर. मी सांगणार आहे तुम्हाला शाळा मुलांचे काढली. एवढे शब्द बोलून माझे.